डॉक्टर बाबासाहेबाला बघा काहीच भेटत नव्हतं, ना चप्पल ना भाकर ना लाईट नव्हती, रोडला बसून अभ्यास करायची. आताच्या मुलांना तर बघा इंग्लिश स्कूलची गाडी सुट बुट लिहायला, तरी पोरं शाळेत जायला नको म्हणतात. माझेच पोरं मला त्रास देतात. माझ्या घरात शेजारी ऊस होता, त्या शेतात जाऊन लपायचे. म्हणून ही मनाने गीत तयार केले मी. सगळ्याच्याच मुलांना शिकावं. शाळेच्या बाहेर बघा कसा अभ्यास केला व, वर्गाच्या बाहेर बघा कसा अभ्यास केला व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व. नाही मिळाले पोटाला भाकर, नाही मिळाले पायाला चप्पल, तरी सुद्धा बघा त्यांनी नाही विचार केला व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व. रमाबाईचे स्वप्न असायचे भारी, बाबासाहेबाला बोलाय कधी वेळच नाही. रमाबाईचे स्वप्न असायचे भारी, बाबासाहेबाला बोलाय कधी वेळच नाही. फार घाई असे बघा त्यांना अभ्यासाची व, फार घाई असे त्यांना अभ्यासाची व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले. मोठेपणाला पैशा पुढे ती कधी नाही झुकले, नाही जपले कधी. स्वतःच्या मोठेपणाला पैशा पुढे ती व कधी नाही झुकले, तरी सुद्धा नाही त्यांनी कसला विचार केला व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व. गावाच्या बाहेर बघा किती त्रास काढला व, वर्गाच्या बाहेर बघा कसा अभ्यास केला व, साहेब झाले बघा बॅलिस्टर झाले व, बॅलिस्टर झाले बघा घटनाकार झाले व, घटनाकार झाले बघा शिल्पकार बी झाले व. जय भीम, जय जिजाई, जय भीमाई. सोनं अरे कुणामुळे झालं माझ्या जीवनाचं सोनं, एक विसरून जाऊ नको रे. अरे पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने.
अरे गाव कोसाबाहेर होते कुडाची झोपडी, गावामध्ये आली आता छान बांधली माडी. पाय बापांनो बघा, बाबासाहेबासारखी आई जन्म देणार बी नाही, तसले मुलं आमचे होणार बी नाही. म्हणून म्हणायचं, आज बाबासाहेबाच्या पुण्यानं छान मिळाली माडी, फिरायला मिळाली एसटीची गाडी. म्हणून म्हणायचं, माई भीमाई काय जादू केली तू ग, लाखामध्ये एक दिला भीमाच्या रूपानं. माये भीमाई काय जाग केली तू ना, लाखामध्ये एक दिला भीमाच्या रूपानं. भारताची शान बघा राखली या त्यानं, भारताची शान कशी राखली भीमानं. एक लिहून सुंदर संविधान. अरे पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने. बघा आता भीम स्वप्नाचे कसे धुळधाड झाले, जय भीमवाल्या आता खरी वेळ आली. अरे थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, आणि समाजाचा गाडा आहे तुझ्या रे हवाली. अरे बसतोच आपसात मोठ्या दिमाकाने, अरे बसतोच आपसात मोठ्या दिमाकाने, सुट बुट कोट घालून, सुट बुट कोट घालून. अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईने.